जय हिंद. आज आम आदमी पार्टीच्या वतीनं अ, अधिक विद्युत अधिकाऱ्यांना भेटून निवेदन देण्यात आले आहे की महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार मिळून स्मार्ट मीटर लावणार लावत आहे, परंतु या गोष्टीचा आम आदमी पार्टी आणि सामान्य जनता कडकडून विरोध करते. कारण हेच मीटर उत्तर प्रदेशमध्ये असताना दहा हजार रुपये याची किंमत असताना देखील त्या उत्तर प्रदेश सरकारनं या मीटरला नकार दिलेला आहे. परंतु हेच मीटर महाराष्ट्र सरकारमध्ये बारा हजार रुपये किंमत ठरवून ते मीटर या महाराष्ट्रामध्ये लावण्याचं, लादण्याचं काम या महाराष्ट्र जनतेवरती केलं जात आहे. आणि अदानी अंबानीसारख्या कंपनींना फायदा पोहोचवण्यासाठी जनतेला अंधारात ठेवून सांगण्यात येतं की हे मीटर मोफत बसवण्यात येईल, परंतु हे मोफत नसून या महाराष्ट्र आणि केंद्र सरकार जनतेचा लाखो अरबो खरबो रुपये या कंपन्यांना देऊन, ते सबसिडीच्या नावाखाली देऊन त्याचा पैसा देणार आहे आणि जनतेला अंधारात ठेवणार आहे, जनतेचे पैसे वाया जाणार आहेत. या मीटरचा कडकडून आम आदमी पार्टी आणि सामान्य जनता विरोध करते. जर यावरती कारवाई झाली नाही तर आम आदमी पार्टी येणाऱ्या काळामध्ये या सर्व महाराष्ट्रातील एम एस सी बी असेल, इलेक्ट्रिक डिपार्टमेंट यांना कुलूप लावण्याचं काम करेल. याची सर्व जबाबदारी महाराष्ट्राची असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.